नमस्कार मित्रांनो, करायचं होतं एक आणि झालंच दुसरं, अशी भाजपाची किंवा नरेंद्र मोदी यांची ही झाली आहे, म्हणजे परिस्थिती झाली. कारण गेल्या 1.5 ते 1.75 महिने दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना ईडीने अटक केली होती. हा म्हणजे पूर्ण भाजपचा प्लॅन होता किंवा दुसरं गोष्ट म्हणता येईल मोदींचा किंवा Amit शहाचा हा प्लॅन होता, पण तो प्लॅन पूर्ण फ्लॉप झाला आहे. पूर्ण धुळीचं म्हणजे Arvind Kejriwal हे 2 दिवसापूर्वी त्यांना सुप्रीम कोर्टाने म्हणजे हे दिले आहे, अंतरिम बेल दिले आहे. त्याच्यामुळे ते सध्या भरपूर काही जे काही भाजपाने प्लॅन केला होता तो पूर्ण त्यांनी ह्या 2 दिवसामध्ये पूर्ण मोडला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी आपल्या सुप्रीम कोर्टाचे किंवा सर्वोच्च न्यायालयाचे मी त्यांचं मनापासून म्हणजे आभार व्यक्त करतो, कारण कुठेतरी आपल्या सुप्रीम कोर्टामुळं आपली देशातील संविधान किंवा लोकशाही कुठेतरी म्हणजे टिकून राहत आहे. हे का तर फक्त सुप्रीम कोर्टामुळे. आणि हे जे काही भाजपचा प्लॅन होता पूर्ण म्हणजे जे काय दिल्लीमधलं सरकार किंवा जे काही Arvind Kejriwal यांची पार्टी होती ते पूर्ण त्यांचा संपवण्याचा प्लॅन होता. जे काही त्यांचे महानगरपालिका दिल्लीची किंवा जे काही त्यांचं सरकार आहे ते पूर्ण पाडण्याचा प्रयत्न होता, पण तो पूर्ण प्रयत्न त्यांनीही केला आहे, म्हणजे पूर्ण धुळीच मिटवला आहे यांचा, नरेंद्र मोदी यांचा. तर दुसरी गोष्ट मित्रांनो अशी आहे की खरंच म्हणजे भाजपा किंवा नरेंद्र मोदी हे आपले एवढ्या म्हणजे खालच्या पातळीवर म्हणजे जातील असं कधीही म्हणजे विचार नव्हता केला, ते आज सध्या करत आहेत. आणि खरंच कुठल्याही भाषणादरम्यान ते इतकं म्हणजे खालच्या पातळीवर जाऊन बोलतात ना, एक ही लाजरवाणी गोष्ट आहे त्यांच्या म्हणजे न शोभणारे अशाही म्हणजे हे करतात. 2 दिवस झालं Arvind Kejriwal हे सुटल्यानंतर त्यांनी भरपूर म्हणजे असे प्लॅन केलेत किंवा भरपूर अशा नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केल्यात अप्रत्यक्षपणे किंवा इनडायरेक्टलीपणे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की प्रत्येक वेळेस भाजपा हे जे काय काँग्रेसला विचारते की तुमचा पंतप्रधानांचा चेहरा कोण आहे, प्रत्येक वेळेस सारखं सारखं विचारत असते किंवा अंधभक्तसुद्धा हेच विचारत असतात की तुम्ही खरं सारखं सारखं करता की हिचा सरकार आलं पाहिजे काँग्रेस, पण तुमचा खरा उमेदवार कोण आहे पंतप्रधानांसाठी. पण Arvind Kejriwal यांनी खरंच जे काय त्यांचा भांडफोड केला आहे भाजपाचा, पण त्यांनी उलट त्यांना प्रश्न केला आहे की तुमचा भाजपाचा पंतप्रधान कोण असणार आहे. कारण 2014ला खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं की भाजपामध्ये कुठल्याही नेत्याला 75 वर्ष जर पूर्ण झाले तर त्याला रिटायर केलं जाईल किंवा तो फक्त एक मार्गदर्शनाचं किंवा एक गाड्याचं काम करेल.
तर असं नरेंद्र मोदी यांनी बोललं होतं. पण ते आता जर निवडून आले किंवा नाही आले, चान्सेस कमीच आहेत. पण येणाऱ्या 2000 म्हणजे 24मध्ये सप्टेंबरमध्ये 17 सप्टेंबरमध्ये ते वयाचे 75 वर्ष पूर्ण करणार आहेत. आणि हेच भाजपाचं तत्व आहे की जो कुठला नेता किंवा ह्याच्यामधला भाजप पक्षामधला तो 75 पूर्ण वर्ष झाले की तो रिटायर होईल. तर Arvind Kejriwal यांनी सुटल्यानंतर खूप म्हणजे हे केलं आहे, म्हणजे लोकांमध्ये येऊन त्यांच्याशी बोलण्याचा म्हणजे प्रयत्न केला आहे. तुम्हाला त्यांचं मी भाषण दाखवतो, ते काय म्हणले आहेत. कारण नेक्स्ट पंतप्रधान असेल तर ते Amit shaha आहे. आणि दुसऱ्या भरपूर नेत्यांचं म्हणजे भाजपमधले जे काही मुख्य मुख्य चेहरे आहेत त्यांना नरेंद्र मोदी हे त्यांना एकदम म्हणजे कसे त्यांचे काय म्हणजे त्यांना पक्षातून त्यांची हकालपट्टी करणार आहेत असं Arvind Kejriwal यांनी म्हटलं आहे. त्यांचे तुम्हाला भाषण दाखवतो, ते भाषण तुम्ही ऐका. आणि खरंच खूप म्हणजे आपले पंतप्रधान खरंच खूप खालच्या पातळीवर जात आहेत, हे त्यांना खरंच शोभत नाही. असं आजपर्यंत पहिला पंतप्रधान आहे. ते आपली सत्ता टिकवण्यासाठी किंवा आपली खुर्ची वाचवण्यासाठी कुठल्या थराला जातील हे कोणी सांगू शकत नाही. तर तुम्हाला ते मी भाषण दाखवतो आणि खरंच ते भाषण बघा.
अब एक बहुत महत्वपूर्ण बात करने जा रहा हूं, उसको ध्यान से सुनना। ये लोग इंडिया गठबंधन से पूछते हैं आपका प्रधानमंत्री कौन होगा। मैं बीजेपी से पूछता हूं आपका प्रधानमंत्री कौन होगा। आप लोग सोच रहे होंगे केजरीवाल क्या बात कर रहा है, मोदी जी होंगे। नहीं, मोदी जी अगले साल 17 सितंबर को 75 साल के हो रहे हैं। बीजेपी के अंदर मोदी जी ने 2014 में मोदी जी ने खुद ने रूल बनाया था कि बीजेपी के अंदर जो भी 75 साल का होगा उसको रिटायर कर दिया जाएगा। सबसे पहले आडवाणी जी को रिटायर किया गया, उसके बाद मुरली मनोहर जोशी जी को रिटायर किया गया, फिर सुमित्रा महाजन को रिटायर किया गया, फिर यशवंत सिन्हा को रिटायर किया गया। अब मोदी जी अगले साल 17 सितंबर को रिटायर होने वाले हैं। तो मैं बीजेपी से पूछना चाहता हूं, आपका प्रधानमंत्री का दावेदार कौन है? दोस्तों, अगले साल 17 सितंबर तक अगर इनकी सरकार बनी तो, उस पर भी आऊंगा मैं, अगर इनकी सरकार बनी तो पहले अगले 2 महीने में योगी जी को निपटाएंगे ये, और उसके बाद मोदी जी के सबसे खास Amit shaha को ये प्रधानमंत्री बनाएंगे। तो मैं लोगों को, देश के लोगों को आगाह करना चाहता हूं, मोदी जी अपने लिए वोट नहीं मांग रहे, मोदी जी Amit shaha को प्रधानमंत्री बनाने के लिए वोट मांग रहे हैं।
मैं पूछना चाहता हूं मोदी जी से और Amit shaha जी से, ये मोदी की गारंटी पूरी कौन करेगा? क्या Amit shaha मोदी की गारंटी पूरी करेंगे? जब आप अगर जो जो, वैसे तो मेरे को लगता है मैं भी आऊंगा उसके ऊपर, मुझे नहीं लगता इनकी सरकार बन रही है, लेकिन जो जो बीजेपी को वोट देने जाएं वो ये सोच के जाना कि आप मोदी जी के नाम पे वोट नहीं दे रहे, आप Amit shaha के नाम पे वोट दे रहे हैं।
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल भाषण कशा प्रकारे त्यांनी भाषण केलं किंवा त्यांनी येणारा पंतप्रधान कोण असेल तर नरेंद्र मोदी हे तर नसतीलच, पण Amit shaha असतील. पण सध्या जे काही नरेंद्र मोदी आहेत हे स्वतःसाठी मत मागत नसून हे Amit शहांसाठी म्हणजे आपले गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री Amit shaha यांच्यासाठी मतदान मागत आहेत असं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये म्हटलं आहे. तर जे काही नरेंद्र मोदी म्हणता मोदी की गॅरंटी, तर तिने गॅरंटी कोण पूर्ण करणार हे येणाऱ्या काळातच आपण बघणार आहोत. तर असा एक छोटासा व्हिडिओ होता. धन्यवाद.